नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो किती रुपये येणार आहे आणि कधी येणार आहे या संदर्भात GR आलेला आहे. तर GR बद्दल सर्व माहिती जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पाहू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत लेखाशीर्ष 2235 D 767 बघू शकता. दिनांक 29 ऑक्टोबर 2025 या तारखेला GR आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे संपूर्ण GR तुम्ही पाहू शकता. तर किती रुपये रक्कम मंजूर झालेली आहे बघा, 410 कोटी 30 लाख रुपये इतकी रक्कम तुम्हाला मंजूर झालेली आहे. इतकी रक्कम तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना महाराष्ट्रातील भेटणार आहे. आणि हे पैसे कधी भेटणार तर येत्या 2 ते 4 दिवसामध्ये, लईत लई 5 दिवसापर्यंत तुम्हाला हे सर्व पैसे भेटून जातील. ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला मिळून जाईल. तर हा जो व्हिडिओ आहे तो सर्व लाडक्या बहिणी आपल्या जवळच्या लाडक्या बहिणींना शेअर करावा. आणि इथून पुढे जे पैसे जे आहेत आपले लाडक्या बहिणीचे पाहू शकता तुम्ही, प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. यामुळे ह्याच्यामध्ये GR मध्ये नमूद केलेलं आहे. महिला व बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी हे सांगितलेलं आहे. म्हणजे इथून पुढे तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीचे कंपल्सरी पैसे येणार आहेत. तुम्ही हा संपूर्ण GR पाहू शकता. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या लाडक्या बहिणींना शेअर करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे. धन्यवाद.